बोरगाववाडी पाणी योजना शेतकऱ्यांसाठी वरदान, आमदार शशिकला जोल्ले यांचं मत. निपाणी तालुक्यासह डोंगर भागात हरितक्रांती व्हावी यासाठी पाणी पुरवठा, गंगा कल्याण यासह विविध पाणी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्न केले. वीज व पाणी हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं समजून शेतकऱ्यांच्या पाण्याचा रस्त्यापर्यंत वीज पुरवठा करण्याबरोबरच तालुक्याला वरदान असलेल्या वेदगंगा व दूधगंगा नदी माध्यमातून गंगा कल्याण व पाणी योजना राबवली. या पाणी योजनेतून अनेक शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी आपला आर्थिक विकास साधलाय. बोरगाववाडीमध्ये शेतकऱ्यांच्या मागणीनुसार जलज्योती गंगा कल्याण योजना हाती घेऊन ते पूर्ण केलं. ही पाणी योजना येथील शेतकऱ्यांना वरदान ठरणार असल्याचं मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केलं. आज बोरगाववाडी येथे जलज्योती गंगा कल्याण पाणीपुरवठा योजनेचं उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, सन दोन हजार चार पासून बोरगाववाडी गाव हे आमच्या सोबत आहे. भाजीपाला प्रमुख व्यवसाय करणार व्यवसाय असणारा या गावासाठी आमदार शशिकला जोल्ले व आपण अनेक योजना हाती घेतल्या. येथील शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान वापर करून आंतरपिकाकडे अधिक लक्ष द्यावं. हालसिद्धनाथ कारखान्यामार्फत शेतकऱ्यांच्या विकासासाठी अनेक योजना हाती घेतल्या. याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. गावच्या विकासात आपण राजकारण न करता बोरगाववाडीचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न आपण केला असून यापुढे विकासासाठी नेहमीच आपले सहकार्य असेल, अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. यावेळी गंगाराम खोत, राजाराम खोत, चैतन्य केरुरे, जयश्री पुजारी, सूरज माळी, धावणे सर इत्यादींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास बेरेश्वर बँकेचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब जोल्ले, हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे अध्यक्ष एम पी पाटील, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बने, शरद जंगटे यांच्यासह सर्व संचालक, गंगा कल्याण योजनेतील लाभार्थी राजू भदरगडे, बसप्पा भदरगडे, गंगा गंगाधर खोत, नरसू खोत, तायगोंडा खोत, राजाराम खोत, नायकू भदरगडे, पिंटू केपाटे, सचिन केपाटे, धोंडी धोंडीबा केपाटे, बाबू खोत, सुधाकर खोत, राजू खोत, एरगोंडा खोत, नायकू खोत, राजू नागराळे, बाळू खामकर यासह सर्व शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार नरसू खोत यांनी केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.